तर ह्या गाईला आता मी ब्रश करतोय सीताला. तर तिला असा ब्रश करून करून सवय लागली. म्हणजे मी बैलाला ब्रश करत होतो ना, बैलाला खिल्लारीला, तर तिने ते ब्रश करायचं बघून सारखं ओढ घ्यायची ब्रश कर, तिला बरं वाटायचं. मग एक दोन वेळेस ब्रश केला तिला मी, अगोदर मानेला केला तर तिला बरं वाटायला लागलं. मग तेव्हापासून ती मला ब्रश करून द्यायला लागली. पण ती फक्त इकडं वरच पाठीलाच ब्रश करू देते, तिकडं खाली पोटाकडे गेलं ना तर लात मारते. पण तिला आता चांगली ब्रशची सवय लागली. आता बघा ती अलीकडे येणार नक्की ब्रशसाठी, नाही तर पहिली तर मला मारायचीच ती. पण हे बघा आता मानेला ब्रश केला ना तरी शिंग हलवत नाही काय नाही, शांत उभा राहते. नाहीतर तिच्या जवळ असं उभं राहिलं ना तर मारायची ती, शिंग हलवायची लगेच आणि धावून यायची अंगावर मोठा श्वास करत. पण ती आता काय नाही, तिला सवय लागली हळूहळू, नंतर नंतर ती काय करणार नाही. बघा आता पाठीवर पण ब्रश केला ना तर शांत उभी आहे. पण जरा काय ब्रश खाली नेला का तुम्हाला सांगतो, बघा लगेच मान मागे करते. <laughs> तिचं म्हणणं आहे फक्त मानेलाच ब्रश कर, तिकडं खाली पोटाला नको. तर अशी गाय आहे ही सीता. पण सीताला ब्रशची एवढी सवय लागली ना आता बैलांसोबत. आता बघा ती मी इकडे थांबलो ना इकडे येणारच ती. हा बघा आली. आता मी इतक्या जवळ पण तिचे शिंग येऊन देतो, नाही तर पहिले येऊन देतो नव्हतो तिला जवळ, कारण ती मारीतच होती मला. पण आता जरा ब्रशची सवय लागली. बघा आता खिल्लारी कसं माझ्याकडे ओढ घेते, तर तसंच सीता मी बैलाला ब्रश करताना ओढ घ्यायची. मग ह्याला असं पाठीवर ब्रश फिरवायचं आहे, जरा बरं वाटतं तिला पण. म्हणजे जुने केस वगैरे आहेत ना ह्या ब्रशमध्ये अडकून येतात. हे बघा ब्रशमध्ये केस वगैरे अडकून येतात जुने. चला आता हिऱ्याचे ना देव दुपारपर्यंत बिनगोर करतो. पायाने माती बघा कशी उकरीत आहे. त्याला काही खायला आणलं नाही, लवकर नाही टाकलं किंवा सोडलं नाही त्याला जवळ येऊन पण तसं करतो तो. त्याला आता घास टाकलाय मी, दुपारपर्यंत त्याला बघायची गरज नाही, तेवढा घास बास होतो त्याला. त्याने आज खुराक खाल्ला नाही, म्हणजे उगाच थोडंसं खुराक खाल्लं, पण घास खाईन देव. चला चला उठाई, तुम्हाला चरायला जायचं आता. मित्रांनो ह्यांना सोडायचे चरायला. सकाळी ह्यांना भुस्सा खायला टाकला होता, पण आज काय ह्यांनी भुस्सा आवडीने खाल्ला नाही, नाहीतर ही गव्हाण चकाचक व्हायला पाहिजे होती, पण भुस्सा आज आवडीने खाल्लाच नाही ह्यांनी. तर आता या गुरांना जायचं चरायला. आज सकाळी यांना भुस्सा खायला टाकला होता. आपल्या दादांची कमेंट येते का की हे लोड नाही ना म्हणजे लाकूड, तर ते आडवं बांधा गळ्यात, तर जर ते जास्त वर आलं ना तर गुरं म्हणजे कंट्रोल होत नाहीत, म्हणजे पळतात, कारण जास्त पायाला नाही लागलं तर. आणि थोडं जर खाली घेतलं ना, जर आडवं म्हटलं तर पुढच्या गुडघ्यांना सारखं लाकूड लागतं हे, मग त्याच्यामुळे थोडंसं हे असंच ठेवावं लागतं लाकूड. आणि ते उघडून उघडून इथपर्यंत होईल, नाहीतर आपण त्याला इथून कट करू, म्हणजे लाकूड थोडंसंच राहिलं पाहिजे. एक 2-3 दिवसांनी मी ह्या लाकडाला कट करतो, म्हणजे ते समजा इथंच राहिलं पाहिजे, जास्त पण मागं नको जायला, पण ते असंच ठेवावं लागेल. जर आडवं ठेवलं ना तर गुडघ्यांना लागतं सतत बैलांच्या.
तर वरच्या गोट्यातले गुरं चरायला सोडलेत आपण. सीताचं जे लाकूड आहे ना, तर ते वृंदाला बांधले. सीताला काही गरज वाटत नाही लाकडाची. ए चल गावड्या. तर सीताला आता काही गरज वाटत नाही लाकडाची. म्हणजे कसं, एक हप्ताभर तिला बिना लाकडाचं जाऊन देऊन बघायचं. जर तिने पळापळ नाही केली, दुसऱ्या गुराला नाही मारलं, व्यवस्थित चरली, तर मग तिला लाकूड तिचं बंदच करायचं लाकूड. आणि अशी पण होती कंट्रोल. चला, ह्या पण सुटल्या आता खालच्या गोट्यातल्या गाया पण. तर मित्रांनो, हे दोन बगळे उडून गेले ना आता, तर हेच आता माझे शत्रू बनायला लागलेत. कारण की विषय काय व्हायला लागला, अगोदर तर शेतात आल्या चांगलं वाटायचं, किडे वगैरे खात्यात, पण ते आता इथं ह्या गांडूळ खतावर बसून गांडूळ खात्यात ह्याच्यातले. मग त्याच्यामुळे मी आता बगळ्याला इथे येऊन देणार नाही. आता आले ना, मी दगड मारणार आहे. मी त्यांना खाली आपल्या शेड आहे ना, गुरं बांधतो गावरान गुरं खाली, तर खालच्या शेडमध्ये तिथं गांडूळ खात होते, म्हणून मी त्यांना तिथून हाकलून दिलं. तर ते तिथून उडून हिथल्या गांडुळावर आले आणि हिथं गांडूळ खात होते. तर त्याच्यामुळे मला ते आता दिसले ना गोट्यात की मी त्यांना दगड मारणार आहे, कारण त्यांना इथं बसूनच द्यायचं नको. त्याच्यात तो एक हिरव्या कलरचा बगळा आहे ना, तर तो तर फक्त गांडूळच खातो, शेतात कुठे जातच नाही, डायरेक्ट कोकांड्यावरच येऊन बसतोय. तर त्याच्यामुळे त्या हिरव्या बगळ्याला तर मी कसलंच येऊन देणार नाही आपल्या गोट्यावर. बाकी इकडं बैलांना कुट्टी खायला टाकली नेपियरची. आता सोयाबीन पावसाळ्यात तर येते बरं का, पण आता ही गव्हामधली जी सोयाबीन आहे ना, तर ही जर प्लेन शेतात असती ना, म्हणजे ह्या शेतात जर दुसरं पीक नसतं आणि फक्त सोयाबीनच असते ना, तर सोयाबीन आली असती. पण आता होतं काय, सोयाबीनचं झाड वाढलं, इथून पुढे त्याला फुलं लागून शेंगा लागणार. पण आता होतं काय, गव्हाची उंची वर जाते. मग गव्हाची उंची वर गेल्यानंतर सोयाबीनला ऊन लागत नाही, तर त्याच्यामुळे सोयाबीनला शेंगा लागतच नाहीत. तर त्याच्यामुळे गव्हातली जी सोयाबीन आहे ना, तर हिला फळ काय येतच नाही, म्हणजे झाड एवढंच राहतं. मग त्याच्यानंतर ऊन नाही भेटत, तर त्याच्यामुळं फुलं आणि शेंगा लागत नाहीत ह्या सोयाबीनला. जरी प्लेन शेतात असते ना सोयाबीन येतं, पण एवढंच आहे की आपल्या खरीपाला जेवढं ॲव्हरेज येतं ना, तर त्याच्यानंतर सोयाबीनला तेवढं ॲव्हरेज येत नाही सोयाबीनला नंतर, असा प्रॉब्लेम. त्याच्यामुळे आपण गव्हात सोयाबीन ठेवत नाहीत. आणि जरी ही गव्हात अशीच ठेवली ना सोयाबीन, तरी काहीच फरक पडणार नाही, कारण की गहू वर जाणार आणि गव्हाच्या दोन्ही लाईन आता बघा, दोन्ही लाईन कशा जुळून येतात ना थोड्या थोड्या, आणि काही दिवसांनी मधल्या सोयाबीनला काहीच ऊन लागणार नाही, कारण की सोयाबीन जास्तीत जास्त 2-2.5 फूटच उंच जाते आणि गहू 3-3.5 फूट उंच जातो. तर त्याच्यामुळं सोयाबीनला ऊन नाही लागलं तर सोयाबीनला शेंगा वगैरे लागत नाहीत, म्हणजे सोयाबीनचं पीक येतच नाही म्हणायचं. आंतरपीक सेम ज्वारीत पण तेच होतं, ज्वारीत पण ज्वारीची हाईट वर जाते आणि मग सावलीमुळे सोयाबीनला शेंगा येत नाहीत, आणि सेम तसंच होतं गव्हात पण. त्याच्यामुळे सोयाबीन आपल्या काहीच कामाची नाही, हिला शेतात ठेवून काही उपयोग होणारच नाही. चला बाबा, आज लक्ष करून मी खिल्लारीची जागा बदलायला आलोय. तिथं हरण्यापाशी होतो तेव्हाच खिल्लारी मला आवाज देत होती, तिची जागा बदलते एकदा. हो हो, एवढी सोयाबीन आणली मी बैलांना खायला टाकायला. ए चिमणे, माग सरक, सरक माग, माग सरक ना.
हां, बस तुला आणि एवढं सर्जेला. मग नंतर तुम्हाला मेथी घास टाकते. नाही सर्जे, सरक माग माग सरक ना. बैल आहे का काय रे तू? येडाच आहे. हां, एवढी सोयाबीन आता बस. आणि मग नंतर थोड्या वेळाने मेथी घास टाकायचा ह्यांना खायला. वाढ पण आणायचे, पण आज वेळ भेटल्यावर.